महाविकास आघाडी फुटल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगली आहे. राज्याच्या राजकारणात दोन हजार एकोणीसमध्ये अस्तित्वात असलेली महाविकास आघाडी फुटल्याची चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे Shivsena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली स्वबळाची घोषणा. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा संजय राऊतांनी केली आहे. महानगरपालिका, झेडपी, नगरपंचायत निवडणुका स्वबळावर लढण्याचा नारा संजय राऊतांनी दिला आहे. संजय राऊत यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे. आमच्या पक्षाच्या भूमिका पक्षश्रेष्ठी ठरवतील अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेत्यांनी दिली. तर राऊत असं का बोलतायत हे कळत नसल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. आता महाविकास आघाडी राहील की तुटेल याकडे आमचं लक्ष नाही. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर अधिक बोलणं टाळलंय. महाविकास आघाडीने एकत्र लढावं की स्वतंत्र लढावं हा त्यांचा प्रश्न आहे. आमचा त्याच्याशी काहीही संबंध नाही अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. महाविकास आघाडीच्या फुटीची चर्चा सुरू असतानाच महाविकास आघाडीच्या स्थापनेचा काळही तितकाच राजकीय घडामोडींचा होता. संजय राऊतांनी जरी स्वबळाची घोषणा केली असली तरी महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने यावर सावध प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात त्या राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत.